महेश शिंदे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मला प्रवक्ता या पदावर काम करण्याची संधी दिली आणि त्या लायक मला समजलं म्हणून मी आदरणीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच खासदार सुनीलजी तटकरे, अजितदादा पवार यांचं आभार व्यक्त करतो की थोड्या उशिरे का होईना पण मला एक चांगल्या पदावर काम करण्याची संधी दिली. पक्षालाही कुठलंही गालबोट न लागता पक्षाची उंची वाढवण्याचं काम या माध्यमातून मी नक्की करेन. गोरगरिबांच्या प्रश्नावर सडेतोड भूमिका मांडून गोरगरिबांना न्याय देण्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी मी नक्कीच सतत काम करत आलोय, मी पुन्हा काम करत राहील. आणि मला वाटतंय की अजितदादा पवारांनी एक योग्य वेळेस मला ही दिलेली संधी, त्या संधीचं नक्की महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जाऊन जागरूकता निर्माण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान साबूत ठेवण्यासाठी प्रवक्ता पदावर आल्यामुळे मला आता विश्वास वाढलेला आहे की मी बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान साबूत आणि सुरक्षित ठेवण्यासाठी वेळोवेळी चर्चेमध्ये राहीन आणि लोकांपर्यंत जाऊन त्याचा प्रचार आणि प्रसार करेन. म्हणून मला पुन्हा अभिनंदन करावं वाटते सर्वांचं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतल्या सर्व नेत्यांचं, आणि पुन्हाच्या दादांना मी खूप खूप धन्यवाद देतो की दादांनी मला ती संधी दिली. दादा नक्कीच पक्षाबद्दल मनामध्ये खूप प्रेम आहे, ते प्रेम वाढवण्याचं काम, लोकांच्या मनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बद्दलचं प्रेम वाढवण्याचं काम मी नक्की या माध्यमातून करेन असा मला विश्वास वाटतो.
येणाऱ्या काळात विधानसभेचे इलेक्शन लागण्याची शक्यता आहे, पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागेल. तुम्हाला ही खूप मोठी संधी आहे विधानसभेत दादांच्या पक्षाला काम क म्हणजे यश मिळवून देण्यासाठी, काय सांगा?
हा, येत्या आता काही दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागतायत आणि त्याच अनुषंगाने मलाही चांगले पदावर काम करण्याची संधी पक्षाच्या वतीने दिलेली आहे. तर मी हेच सांगू इच्छितो की जे पक्षाविषयी विरोधकांनी काही निगेटिव्हिटी पसरवलेली आहे ती मोडून काढण्यासाठी मी नक्कीच प्रवक्ता म्हणून सगळीकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार आहेत बदलणार आहेत अशी जी भूमिका विरोधकांनी मांडली होती ती हाणून पाडून खरं काय वस्तुस्थिती लोकांमध्ये जनसामान्यामध्ये जाऊन मी सांगणार आहे आणि पक्षाची भूमिका स्वच्छ अगदी स्वच्छ करून पक्षाची उंची वाढवण्याचं मी काम करणार आहे.
छत्रपती न्यूज ट्वेंटी फोरशी संवाद साधल्याबद्दल भाऊ आपले धन्यवाद आणि आपल्याला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.